नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agriculture with Agrineer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपले जे बाहुबली मॉडेल आहे, त्या बाहुबली मॉडेलला आपण तुम्ही आता मागचा जो व्हिडिओ आहे त्याला आपण काय केलेलं की आपलं जे वन साइड प्लॉचे अटॅचमेंट आहे उसाला बाळभर घालण्यासाठी, त्यामध्ये आपलं मॅन्युअल कोळपं चालवलेलं. तर त्याच्यामध्ये त्याला कमेंट आलेली की त्यामध्ये तुम्ही जर डबल साईडचं जर कल्टिवेटर दोन तासाचं कल्टिवेटर लावला तर ते आपलं पॉवर वीडरला सक्सेस होऊ शकतं. तर ते सक्सेस झालेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की हा जो व्हिडिओ चालू आहे त्यामध्ये आपण बघू शकता की दोन दाताचा तो कल्टिवेटर आहे जोडलेला आहे आणि आपले बाहुबली मॉडेल आहे शॉकअब्झर सिरीज जोडलेले आहे आपण त्याला. आणि या शॉकअब्झर सिरीजमध्ये ते पुढे जे आपलं आठ एच पीचं पेट्रोलचं जे इंजिन आहे ते जोडलेलं आहे आणि मागं जे आपलं जे अटॅचमेंट आहे ते दोन दाताचा जो कल्टिवेटर तो त्यामध्ये जोडलेला आहे. चांगल्या प्रकारे बाळभर घालतंय, त्यामध्ये उसाला जे खत टाकल्यानंतर ते झाकण्याचं काम चांगल्या प्रकारे करतंय. आणि या प्रकारे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि अशाच प्रकारच्या पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट या ट्रॅक्टरला जोडता येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी माहिती देतो, थोडक्यात माहिती देतो की आपल्या बाहुबली मॉडेलविषयी. बाहुबली मॉडेल आपण अपडेट काय केलं आहे तर शॉकअब्झर सिरीज आपण अपडेट केली आहे. तुम्ही बघू शकता की ही जी शॉकअब्झर सिरीज आपण दिलेली आहे त्यामध्ये आपल्या मशीनचा जो शाफ्ट आहे, पीटीओचा शाफ्ट सुद्धा आपल्या रेग्युलर मशीनपेक्षा मोठा आहे, त्यामुळे त्याची ताकद सुद्धा जास्त आहे. क्राऊन पिनियनमध्ये आपण जो गिअरबॉक्स आहे तो मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे. तुम्ही बघू शकता क्राऊन पिनियन आणि हा जो शाफ्ट आहे तो बत्तीस एम एमचा शाफ्ट आहे. रेग्युलर मशीनला आपला तेवीस एम एमचा शाफ्ट येतो, त्यामध्ये ह्या मशीनला आपण बत्तीस एम एमचा शाफ्ट दिलेला आहे. टायरची साईज सुद्धा बघू शकता की आपण जम्बो टायर या मशीनला दिलेला आहे. बाकीच्या मशीनपेक्षा हा जम्बो टायर तुम्ही बघू शकता की हाईट सुद्धा जास्त आहे आणि त्याचा जो रेडियस आहे तिथे जे रेडियस सुद्धा त्याची मोठी आहे, त्यामुळे आपला बांधावरून चालताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, बैलजोडीची सर्व कामे करणारा हा आपला power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा power weeder खरेदी करू शकता. पॉवर वीडरचा जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला व्हिजिट सुद्धा करू शकता. अशा प्रकारे कसं वाटला हा व्हिडिओ, अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.